आज आहे नागपंचमी आणि त्यानिमित्त आम्ही आलो आहे गावाला पंचमी सगळ्यांसोबत साजरी करायला. दुपारची वेळ आहे, आमची स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. मी आणि सासूबाईंनी काम वाटून घेतले. आज मस्त पुरणाच्या स्वयंपाकाचा बेत आहे. सासूबाई बाहेर पाट्यावर गूळ बारीक करीत होत्या आणि माझा नवरा आमची लिली आणि रायडरसोबत टाइमपास करू लागला. गूळ बारीक झाल्यावर सासूबाई गेल्या स्वयंपाक खोलीत, डाळ चुलीवर शिजायला टाकली. मला तोपर्यंत त्यांनी सांगितलं की तू मिक्सरमधून मसाला काढून आण, पण मी पहिल्यांदाच थोडी रिस्क घेणार होते. पाट्यावर मसाला वाटायची हिंमत केली, कारण पाट्यावरच्या जेवणाला खूप मस्त चव असते, तुम्हाला तर माहितीच आहे. म्हणून सार बनवायला मसाला मी सगळा पाट्यावरच वाटला. माझ्या नवऱ्याने काहीच कसर नाही सोडली मला चिडवायची, बट मी सगळं इग्नोर करून जोर लगा के हईशा सगळा मसाला वाटून त्याला दाखवायचाच असं ठरवलं आणि मी ते केलंसुद्धा. त्यानंतर स्वयंपाक खोलीत जाऊन
चुलीवर मस्त सार बनवायला घेतला. सार शिजवायला टाकल्यानंतर भज्याचं पीठ एकत्र करून घेतलं. आमच्या घरी आता तीन नवीन सदस्य आले आहे. तुम्ही बघू शकता हे छोट्या छोट्या गायी, त्यांना सुद्धा आमच्या बरोबर भूक लागली होती, म्हणून माझ्या नवऱ्याने त्यांचं खास खाद्य तयार केलं आणि त्यांना खायला दिलं. स्वयंपाक खोलीत मी पुन्हा गेले तर सासूबाईंनी कुरडई पापड तळलेले आणि गरमागरम भजी काढणं सुरू होते. तोपर्यंत मी पुरणपोळीचे छोटे छोटे देवाला दाखवायच्या पोळ्या बनवायला घेतल्या. भजी झाल्यावर सासूबाईंनी मला पोळ्या बनवायला मदत केली. मी देवळात दाखवायला ताट तयार करू लागले आणि सासूबाईंनी तोपर्यंत सगळ्या पोळ्या लाटून घेतल्या. नैवेद्याचे ताट तयार करून स्वयंपाक आटपून मी आणि सासूबाई मस्त तयार झालो. ही माझी लग्नानंतरची पहिली नागपंचमी, म्हणून देवघरात पहिलं, नंतर तुळशीला नैवेद्य दाखवायला गेले. सासूबाईंनी उमराच्या झाडालाही नैवेद्य ठेवायला सांगितलं. साडी आवरून ते पण मी ठेवलं. त्यानंतर आम्ही दोघींनी वारुळावर जाऊन पूजा केली आणि नैवेद्य दाखवला. जवळ मळाबाईच्या मंदिरात गेलो दर्शनासाठी. तेवढ्यात जोरात पाऊस सुरू झाला. मंदिरात आम्ही दर्शन केलं, देवीला नैवेद्य ठेवला आणि घरी भिजतच आलो. आम्ही भिजलो ते भिजलो, बट आमच्याबरोबर आमचा रायडर सुद्धा भिजला आणि घरी येऊन फ्रेश वगैरे होऊन पंचमीचा गोड पोळ्यांचं जेवण भरपेट केलं. ही होती माझी पहिली गावाकडची नागपंचमी. आवडली असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.